तू तर म्हणत होती ना पेपर झाल्यावर अं, लग्न करायचं म्हणून, आणि मग अचानकच त्या भावाचा फोन काऊन आला मग माझ्या दादाले? हा, कपडे घ्यायला जायचं आहे बा म्हणून दोन दिवसानं. हा.
तुम्हाला काहीच नाही माहित श्यामजी, तरी पण तुम्हाला म्हणलं होतं नका येत जाऊजी, नका येऊ देत जाऊजी. हा, पण संध्यानं तुम्ही एकदमच शायनी आहे दोघे जण. हा, तुमचा आता मला भोगा लागून राहिलं पा बरं. हा, आता घरी कोणी ऐकून नाही राहिलं मायावाल्या मतानं. मी म्हटलं पेपर झाल्यावरच काढू म्हटलं तर कोणीच ऐकून नाही राहिलं. मग दादा बी आता ऐकून नाही राहिला, सागर दादा.
म्हणजे काय झालं, काहून नाही ऐकून राहिले?
आजी माहित पडलं ना सगळं घरी श्यामजी. मग आई बाबाले का नाही हॉस्टेलच्या मॅडमनं बोलावलं ना, सगळं सांगितलं, तुम्ही येत होते बा ते सांगितलं. हा, आणि आपण अं, इथं सचाई कॅन्टीनमध्ये नाश्ता करायला बाहेर राहिलं ना आठ आठ वाजे सात सात वाजे, तर ते बी सांगितलं, सगळं सांगितलं त्या मॅडमनं. मग बाबा घरी आल्यावर लई चिडले, आता म्हणे ठेवायचंच नाही, आता ठेवायचंच नाही, आता पेपर जाऊ दे चुल्यात, असेच म्हणत होते बाबा. मी किती रडली त्या दिवसापासून लढतच आहे, पण बाबा ऐकून नाही राहिले.
असं असं आहे का? तरी पण म्हटलं व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी फोन काऊन नाही उचलून राहिली? किती फोन केले, मेसेज केले, तुला रिप्लाय नाही दिला, फोनही नाही केले. आम्ही तरी म्हटलं इले कायचा राग आला, तेव्हा घरी माहित पडलं वाटते सर्व, नाही?
हॉस्टेलमध्ये असल्यावर फोन उचलता येते, इथं घरी कुठं उचलू? आणि पहिले सगळं वातावरण सारं गरम होतं आणि काय उचलणार आहे तुमचा फोन?
जाऊ दे ना मग, चालते ना, आपण करून घेऊ ना लग्न. काय होऊन राहिलं, तुला मोठा आहे. पेपर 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 देजो ना, लग्न झाल्यावर पेपर देता येते ना. एवढं कोणतं आहे तुला पेपरचं?
तुम्ही तसेच म्हणता का श्यामजी? काय तुम्ही बी समजून घ्यान बा म्हटलं मला, तर तुम्ही नाही समजून घेऊन राहिले. आजी लग्न झाल्यावर मग ते रीती रिवाज न साडी घाला न हे घाला न इकडं तिकडं न तिकडं, किती वेळ जाते त्याच्यात. आ आणि मग माझा अभ्यास होईल का?
काही नाही होत, लग्न झाल्यावर ते आईच्या घरी जातो आणि तिथं अभ्यास करतो. नाही होईल इकडं तर एवढं काही टेन्शन नको घेऊ तू.
हो, लग्न झाल्यावर मग माझ्या घरी राहता येते का? काही बी सांगू राहिले तुम्ही, तुम्ही एक म्हणा आणि तुमची आई, तुमचे भाऊ, तुमची वहिनी सर्वजण थोडी ना राजी होणार आहे. काही पण फरकच पडते लग्न झाल्यावर.
मग आता काय म्हणणं आहे तुझ्याला सांग, काय म्हणणं आहे? लग्न नाही करायचं का मग तू? सगळंच आता होऊन राहिलं मोठ्याच्या मनानं तर होऊ दे ना मग, मोठ्याच्या मनानं होऊन राहिलं तर.
माय म्हणणं काही असो असो का नसो, आता मला करणेच आहे लग्न. कारण की मी जर आता नाही म्हणलं ना तर झालं मग घरचं वातावरण अजून बिघडत. त्याच्यापेक्षा काय ले जाऊ दे, जसं होते तसं क- क- करतो.
जाऊ दे, टेन्शन नको घेऊ, लग्न करून घेऊ, सामोरची सामोर पाहू, टेन्शन नको घेऊ. तुझ्यावाले पेपर होते बरोबर दे ना, अभ्यासही होते सर्व.
तर करूही काय शकतो मी, करूही काय शकतो, काही करू शकत नाही. हे तुम सगळं तुमच्यामुळे झालं ना, संध्यामुळे झालं. आ सगळं तुमच्यामुळे होऊन राहिलं. तुमचं वाल्या दोघांचं कारस्थान ना मला भोगायला येऊन राहिलं. माझी गलती नाही आहे त्याच्यात, तरी पण मला सगळे बोलून राहिले.
तू अशी रागात नको येऊ बा श्वेता. हम्म, चांगलं आहे ना, बोल बा, मी चांगलं आहे ना फोन केला तुले. आज ना उद्या लग्न होण्यास आहे आपलं वालं. हा मग लवकर केलं काय फरक पडून राहिला? काय नाही होत पेपराचं, एवढं कोणतं टेन्शन घेऊन राहिली पेपराचं तर, एवढं नको घेऊ, होते अभ्यास.
<laughs> तसं नाही जी श्यामजी, तसं नाही, थो- थोडं टेन्शन आलं मला. जाऊ दे आता, जसं होते तसं होऊ दे आता, काय करता मग. <laughs> काय करून राहिले, जेवण घेऊन केलं का?
नाही, जेवण व्हायचं आहे मायवलं, जेवण करतो मी आता. मी म्हटलं तुझे फोन लावून पाव, हा उचलते का नाही उचलत, तर तू फोनच नाही उचलून राहिले, दोन दिवस झाले तर.
काही नाही, याच कारणामुळे फोन नाही उचलला मी ना.
बरं मी काय म्हटलं श्वेता, तुझ्यासाठी मी गिफ्टही घेतलं हो मस्त, हा व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी. आणि तू ना तू फोन नाही उचलला आणि काही नाही, मी म्हटलं येऊन येतो म्हटलं भेटाले, पण तू फोनच नाही उचले, तर मग आता गिफ्ट तसंच आहे, तर कसं करा, भेटतं का?
गिफ्ट घेतलं तुम्ही, <laughs> पण आता काही भेटणं होत नाही आपलं, डायरेक्ट लग्नानंतरच आपलं भेटणं आता. <laughs> आता ते गिफ्ट राहू द्या, <laughs> ठेवून द्या तुम्ही आणि मग नंतरच देजा मला आता गिफ्ट.
बरं ठीक आहे, तू म्हणशील तसं मग. हं, बरं I love you, मग ठेवतो मी phone.
<laughs> I love you too.
ऐक ना हो बिचारे मामाची, ऐक ना, काऊन असं टेन्शन वाढून राहिली हो तू छाये? हा काऊन असं टेन्शन वाढून राहिलं? अहो, खरंच मी खोटं नाही बोलून राहिलो, मायवाल्या त्या पोरीसोबत काहीच नाही आहे, त्या तिची तिच्यासोबत खरंच काही नाही आहे मायवाला.
रुद्राचे बाबा तुम्हाला सांगतो, मी वापस येणार नाही आता, मी वापस येतच नाही तुमच्यासोबत, वापस येतच नाही मी. हा लय सहन करू राहिली होती तुमच्यावाले बोलणं चालणं मारणं, हा सगळ्या गोष्टी तुमच्या मनानुसार जसं वागले जसं वागवायचं तुम्ही तसं वागवलं मला. हा मी काहीच नाही म्हटलं तुम्हाला, हा, कधीच तुमच्या पलीकडे गेली नाही, हे मी असं सहन करणार नाही तुम्हाला सांगतो मी. तुम्हाला काय वाटते का तुम्ही गोड गोड बोला माझ्यासोबत मी वापस येईन? मी नाही येत वापस. हा तुम्ही तुमचं पाहत बसा, मला काही घेणं नाही, मी येतच नाही वापस.
हो तर सहन तेव्हा करशील ना जेव्हा माय काही असं बा म्हणून. हा आता माय काय हायच नाही तर काय मी डोकं फोडू? आणि माय काही असतं तुझ्या मागं लागलो असतं का मी? तू सांग. हा तुला फोन केला असता का दहा दहा वेळा? हा म्हटलं असतं का छाया एक माय येव छाये येव छाये, बाहेर बाय कोणती एखादी असती तर तिच्या जवळ गेलो असतो ना मी. हा काय तुला दहा वेळा फोन केला असता?
वानाजी तिकडं, मला नका शिकू तुम्ही, शिकवाले शिकून राहिले का मला लाडाई गोडाई लावून राहिले मला बरोबर. हा तुम्हाला काय वाटू राहिले जी? हा मी काय आठ वर्षाची पोरगी होय? हा तुम्हाला समजत नाही?
<laughs> बोल माय बी याच सारं बिघडूनच गेलो का? अरे देवा, काय करा त्या बहीण तुझ्या तुला आता. हा घनश्याम तो याला तरी सांगितलं मी ना, अरे फालतू नको पडू रे याच्यात, नको पडू रे. हा घर बरबाद होते, केलं काहीच नाही यानं. एवढा अंगात आणलं त्याच्यावाल्या, अंगावरच आलं लेकाचे सर्व काम. भले उडू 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 उडला वे लेकाचा, हा उडू उडू उडला वाले, आता खालीच बसून गेला. एवढूस फोन करून राहते बायको गेली तर दावडा फोन करते, उचलत नाही तर दावडा फोन करते. अहो छाये, मी मी तुला आता काय सांगू, मी त्या पोरीला बोलावतो, हा त्या तिले आ तिले आणि तू ये आणि तू तिच्या समोर विचार, तू तिले विचार लागेस काय आहे काय नाही तर. तिचा नवरा चांगला सर्व्हिसवर आहे, हा आणि ते काय नाही माय मागं लागन.
म्हणजे ते मागं लागली असती तर तुम्ही लागली असती मग, है ना? हा ते मागं लागली असती ना तर तुम्ही गेले असते मग तिच्यासोबत नाही? काय बदमाश माणूस आहे ओ बापा बापा.
नाही नाही नाही, अहो, त- तसं नाही म्हणून राहिलो मी, तू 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 समजूनच घेत नाही. अहो मी म्हणलं तिचा नवरा सर्व्हिसवर आहे, हा ते काय मला तिथं दिसली त्या दिवशी, हा दिसली तर मी बोललो, बाकी काहीच नाही आहे. चाल म्हटलं तिले. हा हं, आता तारीफही नाही करणार का थोडंसं सांग बरं. आ, तू एखादी कोणी मैत्रीण गित्रीण भेटली हा तर तू कशी नाही का तारीफ कशी मी ना केली?
बापा बापा माई मैत्री आणि मित्र, बापा बापा. आजी मामभाऊ मायाला एका बस स्टॉपवर होती उभी मी, आ तर मामभाऊ माझ्यासोबत होता तर मला म्हणे कोण होय तो? आ गरीब.
येतपर्यंत नाना नाही सरला होता तुमचा, कोण होय तो कोण होय तो, दहा वेळा सांगितलं माझ्या माम भाऊ होय बा म्हणून. आणि जेव्हा तुम्हाला त्याच्या घरी नेलं आ आणि मामासोबत बोलून दिलं तेव्हा तुम्हाला यकीन वाटलं आणि तेव्हा माझ्यावर विश्वास केला होता तुम्ही. आ तुमचं काही माहित नाही का मला? आणि आता मला म्हणून राहिले माय कोणी नाही होय ते आणि मी काहीच नाही आहे माय, माझ्यावर विश्वास केला का तुम्ही?
अच्छा हे नाही का त्या पोरीच्या इकडला फोन आला होता. हा उद्या येऊन राहिले ते तारीख काढाले, तारीख काढायला येऊन राहिले, तारीख काढून राहिले आणि लवकर लगेच कपडे गिपडे घेणं चालू करून राहिले. हा आता तू ये ना, हा, काय म्हणा मोठी सून कुठं गेली म्हणून म्हणा नाही का? हा तुला समजत नाही का आपल्या घरची बदनामी नाही होईन का? हा अशा लग्न मोडत नाही का श्यामचं?
काय करू मग, काय करू मी? तुमच्या भावाचं लग्न मोडत मी काय करू? माय इथं संसार मोडला सर्वाच्या सर्व. आ आणि तुमच्या भावाचं घेऊन बसले तिथं. आ तुमच्या भावाचं म्हणजे मोठी सून नाही दिसली तर घराची बदनामी होईल है ना? पहिली गोष्ट म्हटलं घराची बदनामी.
काय काय उद्या नाही का तारीख काढणं आहे, तारीख काढतो मी उद्या. आज ना मी लगेच असताना तारीख काढल्याबरोबर नाही का मी बसमध्ये बसतो, तुला घ्यायला येतो तिकडं आणि तू ये. हा माझ्यासोबत परवा रात्रभर राहतो तुझ्या मायच्या घरी आणि परवा आपण सोबत सकाळी येऊन जाऊ इकडं गावाकडं.
काही गरज नाही मला घ्याले, तिले जा घ्याले तुम्ही. हा तिले जिले रस्ता पाजून राहिले होते ना उसाचा, तिले घ्याले जा. हा मोठी भांडी चांगली वाटू राहिली होती तुम्हाला ते भांडे केसवाली, तिले जा घ्याले. मला आले याचं नाही घ्याले, मी येणारही नाही तुमच्यासोबत.
अय माई जानू आहे ना तू, हा माय पिल्लू आहे ना मा तू जानू, असं नको करू ना, ऐक ना नवऱ्याच्या मतानं. हा तुझ्याशिवाय राहतो का मी, तुला तर माहित आहे ना. हा असं नको करू ना मा, असं नको करू ना जानू, ऐक ना ऐक ना माझ्या मतानं ऐक ना. अहो खरंच नाही तुला खोटं वाटते का, खोटं वाटते का तुला? हे बाय जतीन इथं सोबत आहे, जतीन सोबत बोल लागेस. असं काय शायना किती शायना आहे हा, याच्यासारखा खरंच ना चारशे वीस माणूसच नाहीये. हा <laughs> आता जानू म्हणते, पिल्लू म्हणते, आणि नाही तर त्या वहिनीले हा घुबड तोंडे जिपल्यावानाचे हा असं तसं हा काय बोलते का नाही त्या वहिनीले, बिचारे त्या वहिनी होय म्हणून बरं आहे. <laughs> आता जानू म्हणून राहिला किती आहे रे हा. ये बोल बरं, बोल बरं, ये याच्यासोबत बोल, जतीनसोबत. माही तर संसार मोडून राहिला नाही, घोबड तोंडा हसून राहिलं. ये ना बे बोल ना लवकर लवकर. वहिनी येऊन जा, येऊन जा तुम्ही, काहीच नाही त्याचं घनश्यामचं काहीच नाही आहे. ते पोट्टी नाही का ती आमच्या कॉलेजमध्ये होती, चल चल पोट्टी आहे ते, धड नाही आहे ते पोट्टी. तशा पोरीसाठी आपला संसार मोडायचा का? हा तुम्ही काही ओळखत नाही का घनश्यामले? तुम्ही तर चांगल्या तऱ्हेने ओळखता, आता बायको होय तुम्ही तर आमच्यापेक्षा चांगल्या तऱ्हेने ओळखता तुम्ही, तुम्हाला माहित नाही का? मी होतो त्या दिवशी, पण मी पाण्याची बॉटल आणायला गेलो होतो. हा टेन्शन नका घेऊ तुम्ही, या या घरी वापस या, लग्न आहे तुमच्या घरी, असं जाऊन बसणं बरोबर नाही आहे.
आजी पण जतीन भाऊजी हे लग्नाच्या आधीच लग्नाच्या आधी तर म्हणे ना जी मी ऐकलं स्वतः कानानं.
मावर विश्वास नाही का तुमच्या वहिनी? हा मावर विश्वास नाही का? काही नाही आहे, ते पोट्टी अशीच होती टाइमपास वाली, लग्नाच्या पहिलेही तशीच करे ते, आणि आता लग्न झाल्यावर कायलेच असं पाहिजे तिले तर काय माहित का, आता तिचं तिले माहित. हा आता मी गॅरंटी देतो घनश्याम तिले बोलणारही नाही तिच्यासोबत, तुम्हाला सांगतो मी.
भाऊजी मी जर बोलली असती अशी कोणासोबत तर यायनं सहन केलं असतं का जी? तुम्ही सांगा बरं, केलं असतं का सहन?
केलं तर नसतं म्हणा, सहन केलं तर नसतं, बरोबर आहे तुमचं, पण आता एक एक चान्स द्या त्याले, एक वेळा माफ करा. हा एकच वेळ, याच्या पहिले दिसलं का कधी पोरी बारी सोबत तो? हा तसं नाही आहे वहिनी, कधी कधी समजून घ्यावं लागते.
तुमच्यावर विश्वास ठेवतो मी जतीन भाऊ. हा पण खरंच नाही आहे ना, तुम्ही खोटे नाही बोलून राहिले ना? नाही तर मित्राकडून भाग घ्या तुम्ही.
नाही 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 नाही, अगर असतं त्याचं वाला तर मी स्वतः तुमच्यासोबत बोललो नसतो. मी अशा गोष्टीत पडतच नाही. हा वहिनी अशा गोष्टीत पडतच नाही. त्याचं जर खरंच काही असतं ना तर मी तुम्हाला म्हणलंच नसतं, मी तर उलटं सांगितलं असतं तुम्हाला चालले जावा म्हणून. मी काय म्हटलं असतं तुम्ही, मी अशा गोष्टीत पडत नाही, माझं लग्न झालं आहे, मला बायको आहे, मी काय नाही असं करेन.
बरं बरं द्या बरं तरी पण द्या बरं.
काय म्हणते मी ते? अभि चालू आहे ना फोन, बोल ना, स्पीकरवर आहे ना. हा बोल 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 बोल.
ठीक आहे येतो मी, पण मग मला तुमच्याकडून दोन साड्या घेऊन पाहिजे मला चांगल्या भारी भारी लग्नात. मी अशी एखाद्या याच्यावानी नाही राहत. हा तुम्ही घेऊन नाही देत मला, हो हो म्हणता आणि घेऊन देत नाही, हो हो करता नेत- देतच नाही मला तुम्ही.
जमलं त्या बहीण, जमलं. अहो, हो हो हो, तुझ्या मतानं जेवढ्या मागाच्या घ्यायच्या आहे तुला तेवढ्या घे ना. हा दोन कम तीन साड्या घे, तीन साड्या घे ना तू, नवरीनच बन आता तू, काय टेन्शन नको घेऊस तू. ये ये मी तुला उद्या का नाही येतो घ्यायला, तू घे घे तीन साड्या घे तू माझ्याकडून एक घे, आई देणार आहे तुला वेगळी साडी, हा माझ्याकडून दोन घे, होते मग तीन चांगले घे लागेल तुला वाटते ना चांगले घे.
हो मग ठीक आहे, येतो मग मी उद्या. उद्या येता तुम्ही घ्यायला. हा येतो, ठेवा फोन मग. हे बा आता काय याच्यानंतर मला तुमच्या कोणत्या पोरी बारीचं हे दिसलं ना रुद्राचे पप्पा लक्षात ठेवा, आता ये- येऊन राहिली मी, याच्यानंतर जर दिसलं ना मी सरळ सोडचिट्टी घेईन तुमच्यासोबत, विचार नाही करणार मी, लक्षात ठेवा तुम्ही.
<laughs> नाही बिचारे छाये, आताही माय काही नाही आहे, काहीच नाही, मी काय एवढं मूर्ख आहे का हो छाये? ते आता ते भेटली म्हणून बाकी सोडून दे तू आता. ये उद्या मी येतो घ्यायला, तू तयार राहायचो. जमलं बिले का? जमलं जमलं. त्यानं माझ्यावर विश्वास ठेवला म्हणून त्या आले तयार झाल्या. मग वहिनी आता तरी लक्षात ठेव हा, तुला मागं मी सांगितलं समजावून, याच्यानंतर जर असं काही केलं ना तू ना घनश्याम, तर मी म्हणत पडणार नाही आता. आता तू केविलवाण्यासारखा करेन, तुझ्या रडका चेहरा मला पावल्या जाय नाही हा, म्हणून तू लेकराशिवाय राहत नाही, मला चांगल्या तऱ्हेने माहित आहे त्या पोराशिवाय, म्हणून मी बोललो तरी वहिनीसोबत, नाही तर मी बोलतही नव्हतो. तुला सांगतो आता याच्यानंतर दिसलं नाही पाहिजे असं.
माय बाई आणून दिली का हो तुनं पात गंगा? मला वाटलंही नाही तू आणून देशील तर. आ मी म्हटलं हे कांदे लावायला जाते गड्या, पात गीत तर असन तिथं. आ तुले सांगितलं होतं सकाळी, आणली बाई तुनं तर. माय तुनं सांगितलं ना मग आणणार नाही का हो मग मी? हो आणता. आता जाऊ द्या म्हटलं, हिच्यासाठी थोडीशी घ्या, जास्तच आणली मी ना, घरी आहे वायू टाकाले, आता अजून दोन तीन दिवस आहे त्याचं कांदा लावणं, तर घेऊन येतो थोडी थोडी आणि मस्त चिरून घेईन आणि वायू टाकीन. याच्यावाला ना वायलेला घोयाना मस्त लागते, तेल तिखट मीठ टाकून. हा उन्हाळ्यात गिण्या खारे मस्त लागते बिचारे. हो चांगला गिंगला लागते म्हणा, पण ते मला वाढलेला नाही आवडत. हे वाल्या पातीचीच भाजी बा आवडते मला मस्त. थोडीशी मुंगाची डाळ टाकीन याच्यात, उद्या सकाळी बनवीन थोडीशी भिजू टाकून मस्त. आणि हे अहो लय मस्त लागते हे. मग कांद्याची पात बनवतो म्हटलं तर चांगली मस्त शेंगदाण्याचं कूटगीट टाकायचं त्याच्यात, मस्त लागते. मी तर अशीच बनवतो, नाही कूट टाकत नाही डाळ टाकत, अशीच बनवतो मी. आणि एखादी भाकर टाकतो मस्त माझ्यासाठी आणि मस्त खातो. मला तर अशीच आवडते बाई. अगं कधी बनवून पाय का नाही, अं, नाही का त्याच्यात मस्त थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा असा भगर भुगरवानी, आणि जास्त बारीक नाही करायचा. आणि काय म्हणते त्याले, अं, थोडीशी मुंगाची डाळ टाकायची, मस्त लागते. तू बनवशील तर दे ना मग मला उलीशी थोडीशी, माहीत तर पडते कशी लागते, तर मग मी डबल बनवून पाहीन. पाय हाय आता इले सांगितलं तर ये मलेच म्हणते देईन बापा उद्या सकाळी, मग थोडीशी उद्या बनवीन मी, देईन त्या पोराच्या हातानं पाठवून. त्याच्या वावरात आहे व कांदा लावणं व. अन बबिताई येते वाटते त्यासोबत, नाही हो ना वा, ते नाही का तिकडल्या एटातल्या बायाच्या सोबत चाललो आम्ही. तर आता इकडं तिकडं आपल्या एटातल्या बाया बारमडण झाल्या सर्व, कोणी कुठं कोणी कुठं चाललं. हे निर्मलाबाई जवानपासून घरी आहे तेव्हापासून जाग्यावर काय कोणी आहे नाही. आणि तूही कापसाले चालली ना, चंदा तर चंदाच्या घरीच वेचून राहिली. तर मग आपली बबिता ना मी कांदे लावाले तो आला होता बाई शिरपत सांगाले, तर गेलो बाई त्याच्यावाल्या वावरात. चला म्हटलं, तर मग बबिता म्हणे मी येतो बाई म्हणे कांदे लावाले, तर तेही आली. ती नाही आणली ना बहिणीसाठी पात. हो आता तिच्या घरी पाहुणे आहे ना, सांगितली गिंगतली असन बबिताले, निर्मलाबाईनं आणाले. तिच्या वावरात नाही आहे ना कांदा गिंदा. माय, चंदा आली बाई. चंदा बोलते का तर काय माहीत. मले मले म्हणे नीले दिली पात आणि मला नाही दिली म्हणून तुनं. कुठं आहे व का हो? ए त्या मांगस आहे व, तिकडून येऊन राहिली तरी पांदीनं. आमाय चंदा इकडं कुठं गेलती हो तू व? नातीला भेटायला गेलती का हो? हो बिचारे नातीले भेटायला गेलती आणि त्या दोघ्या मायले किले जेवणही सांगितलं बिचारे. संध्याकाळी या म्हटलं जेवाले, चाय पाण्याले बोलावतो बोलावतो केलं तर कधी त्याचा नाश्ता होय तर हे होय तर ते होय. तर मी म्हटलं जाऊ दे आता एवढे दिवस राहिली म्हटलं माय ना पोरगी, तर बोलावतो म्हटलं. उद्या चालली ना ते आपले निर्मलाबाईची ननद उद्या चालली, तर आज संध्याकाळीसाठी जेवायला सांगितलं त्याले. बनवतो काही, रविवार आहे तर अंड्या मंड्याची भाजी बनवतो, नाही तर मग चिकन गिकन आणायला लावावं लागन याले आपल्या रोशनले, आणि बनवतो म्हटलं संध्याकाळी, टाईम आहे ना अजून. उद्या चालली काय निर्मलाबाईची ननद? हो जाय नस ना बा, लय दिवस झाले ना आई तर त्या दिवशीच जाणार होती, पण नाही का तिनं अडवलं निर्मलाबाईनं, नाही का हो चंदा? हो बाई जाऊ नाही दिलं त्या दिवशी, तर आता उद्या जाणार आहे वाटते, तिच्या पोराचं आपत पडते म्हणते ना. पात गीत तर मस्त आणली व कांद्याची, कुठून आणली व आणते? <laughs> अहो गंगानं आणून दिली, तिले सांगितली होती मी सं सकाळी, ते चालली होती ना कांदा लावाले, तर मग आणलो म्हटलं मायासाठी, तर म्हणून आणून दिली तिनं मायासाठी. बनीन म्हटलं उद्या सकाळी ताव्यावर थोडीशी. माय कमी शायनी आहे हो तू गंगे, मायासाठी नाही आणली हो थोडीशी. आ तुले तर माहीत आहे हो मी घरच्या वावरात चालली म्हणून, मला किती आवडते बाई कांद्याची पात. आ आणि तुला आणली नाही हो मायासाठी थोडीशी, अशीच का हो तू मैत्रीण? <laughs> अहो नाराज नको हो चंदा, तुले लागत असन तर घेऊन जायचं, ये माझ्यासोबत आणि घेऊन जाय. पण तू तर आज मटणाची भाजी बनवतो म्हणतो ना ग. आ आहे ना माझ्या घरी, मी वायू टाकायला आणली, अजून दोन तीन दिवस आहे लावणं, अजूनही घेऊन येईन. तुला लागत असन तर घेऊन जाय ना, चल माझ्या घरी लागेस. अहो आता पाहुणे आहे म्हणून बनवीन मी आज मटणाची भाजी, हे वाली दे ना मला भाजी, उद्या सकाळीच अं, अं, बनवीन ना मी मस्त. नाही आणून देत बापा तुझ्या घरी आता पात. आ तू चाल माझ्यासोबत लागेच नाही घेऊन जाय, मी नाही येणं जाणं करत. माय न असं अं, ह्या टोंगयानं पोटऱ्या दुखून राहिल्या, तुला सांगतो चंदा, नुसतं बागू बागूस लागा लावा लागते ना हो तो कांदा. अहो तर पिंट्याचा बाप तर दिसला हो मला मग आणि गावात. आ हो आले नव्हते आले ना, कालच आले ते. तर मस्त मग मालिश करून माग ना संध्याकाळी चांगली मस्त तेल लावून चांगल्या मस्त अंगाची पूर्ण मालिश दे म्हणा बॉडीची चांगली करून, मस्त तेल लावून लावून चांगली माग ना करून त्या नवऱ्याले चांगली मालिश देते ना मग करून तो.
गंगाधर भाऊ <laughs> चांगली मस्त देते दाबून दाबून अंग पाय चोरून तू आलं. <laughs> मग संध्याकाळी चांगलं दाबून. <laughs> भल्लीच बदमाश आहे वय वाली अंती. आई लाजही नाही वाटत हो. पाय ना बिचारी चंदे, आ काय वाटते का इले अंतीले बोलायच्या वेळेस लाज थोडीशी? दाबून मांग म्हणते हाय. <laughs> तूच दाबून मागत जा, मला नको सांगू दाबून मागायचं. <laughs> अहो मी अंग पाय दाबून मागायची गोष्ट करून राहिली, आता तुम्ही वेगळाच अर्थ काढता त्याच्यात माई काय गलती बाप्पा? आ <laughs> देवा शायने शिकू नको आम्हाले, ते अर्थ समजत नाही का आम्हाले? हं. सग शिकून राहिली, तुला काय वाटतं का तूच हुशार आहे? हा बाप्पा, आता मग मी काय म्हणा, आता तुम्हाला वेगळेच अर्थ काढायचे आहे तर मी तरी काय करू? मी तर आपलं सीधी सीधी गोष्ट केली बा, दाबून द्या म्हणून अंग पाय. <laughs> अरे बाप्पा, तुझ्या मांग लागायला नाही परवडत, स्वयंपाक पाणी व्हायचं आहे अजून. चालतं काय वचनदा? देतो मग तुले पाच. चाल ना मग, उद्या सकाळीच कामाला जाईन, उद्या सकाळीच अं, भाजी तरी बनवीन. तसं हे भाजीला काय बनवा काय बनवा हा काही समजत नाही मध्ये. चाल मग चाल.